ते हक्काचे पैसे आहेत, ते पैसे तसं चालू राहणार. सगळ्यांना विनंती आहे, आपण त्यासाठी ई केवायसी केली पाहिजे आणि डॉक्युमेंट व्यवस्थित सबमिट केले पाहिजेत, तर आपल्याला त्याचाही लाभ होईल. त्यामध्ये त्या त्यामागे अशी आहे की चेष्टा करायला पाहिजे, किसान पैशाचे मोदी शेतकऱ्यांना तसे चेष्टा करत होते, पण मला सांगा ते हलके नसे थोडके असं तेवढं जरी हातभार आज लाडकी बहिणी पैसा लागला तर घरामध्ये एक दिवस आपलं होते. त्यामुळे ज्या स्कीम ते तुमच्या महिला सक्षम धोरणासाठी आहेत, महिला बळकट आहे आणि महिलांचे हात अधिक अधिक कडून त्याने आगात भारत देशाच्या विकासामध्ये आपलं योगदान देण्यात आपल्याला माहिती आहे की चूल झाली गॅस साहेबांनी उद्या गॅस तर्फेही बऱ्याच धुळीचं प्रमाण कमी केलं, ज्यामुळे डोळ्यातील आजार ऑपरेशनचं पाणी त्यामागे कमी झालं. त्या प्रकारे असे चांगले केंद्र सरकार राज्य सरकार काम करत आहेत, परंतु त्याच आधारावरती आज आमचे सुभाषदाजी सुतार आपल्या वॉर्डामध्ये छोटं का असेना पण हालचाल करतायत, ते घरी बसत नाहीत. मी त्यांना म्हणतो की दाजी किती संघर्ष करता तुम्ही, किती फिरता, पण त्यांची तळमळ आहे की वॉर्डमध्ये काहीतरी चांगलं व्हावं, तुम्ही दिदी कधीतरी लखपती व्हाव्या आणि अभिमानाने सांगाव्यात, हो आम्ही पंचशिला महिला या संस्थेमधून कर्ज उचललो, आज आम्ही आमचा बिझनेस आमचा उद्योग असेल, आज आमचा अमुक अमुक व्यवसाय चांगला चाललेला आहे, त्या कर्जाच्या रकमेमुळे आम्हाला आधार मिळाला, त्यामुळे आमचं आयुष्य थोडं सुखकर झालेलं आहे आणि त्या कर्जाच्या रकमेमुळे आमच्या जीवनामध्ये खरंच प्रकाश आलेला आहे. अशा प्रकारचं जेव्हा तुमच्यापैकी दिदी कोणी येऊन दाजींना सांगल तर दाजींना खरोखरच एक आनंद आहे. कारण हा सगळा प्रपंच चाललाय त्यासाठी की तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं काहीतरी यावं, सुखघटना घडावी. जे मी मागे सांगितलं दुःख तर सगळ्यांच्या आयुष्यात आहे. दुःख लोक येतात, thank you बोलतात, निघून जातात किंवा ठीक आहे बाळा, परंतु पैशाचं सोंग करता येत नाही आणि पैसे मागितल्यानंतर लोक म्हणतात तू देशील की नाही याची गॅरंटी नसते. पण दाजी तुम्ही ज्या प्रकारे काम करताय प्रामाणिकपणे भावना आहे, कारण की शेवटी भावना प्रामाणिकपणे असेल तर परमेश्वर पण त्या भावनेला यश देतो. तुमची भावना प्रामाणिकपणे आहे, तुम्ही जी दिलेलं प्रत्येक कर्ज आमच्या भगिनी तुम्हाला प्रामाणिकपणे हप्त्याद्वारे बरोबर टाइम टू टाइम देणार आहेत, कारण की त्यांना विश्वास आहे की जर त्यांनी आता दाजीने जे कर्ज वाटप केलंय ते जर रेग्युलर हप्ते भरले तर दाजी तुम त्यांच्यावरती विश्वास टाकून दुपटीने त्यांना कर्ज वाटप करणार आहे. त्यामुळे फक्त यांचा विश्वास गरजेचा नाही, तुमचाही त्यांच्यावरती विश्वास वाढला पाहिजे. आणि जेव्हा संस्था चालक आणि संस्था सभासदांचा विश्वास वाढतो ना, तेव्हा जगातली कुठलीही संस्था ती यशाच्या शिखरावरती पोहोचण्यापासून कोणी त्याला अडवू शकत नाही. आणि याचा साक्षात वरुण देव पण साक्षीदार आहे. आज या तुमच्या कामाची पोच, पाऊस पण थांबलाय बरं का, मला पण शंका होती आज तुमचा कार्यक्रम कसा होणार, पण शेवटी परमेश्वराला त्या निमित्ताला थोडीच काळजी आहे, कारण तुम्ही तुमचा मुलाचा वेळ काढून या ठिकाणी आलेला आहात. तुमचाही वेळ फार महत्वपूर्ण आहे, त्या वेळाचं फलित कसं व्हावं यासाठी पावसाने पण थोडी बंद घेतली. त्यामुळे मी हा जो कार्यक्रम झालाय आजचा दुसराच हा वार्षिक सभा आहे, अशी सभा दाजी तुमची एका मोठ्या हॉलमध्ये व्हाव्या अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
कारण की शेवटी माणसाने प्रामाणिकपणे काम, हृदयात प्रेम आणि तो निस्वार्थ असेल तर जगातली कुठलीही ताकद त्याला यशस्वी होण्यापासून रोखू शकत नाही. दाजी, तुम्ही प्रामाणिकपणे काम करताय, तुम्ही निस्वार्थी आहात, तुमच्यामध्ये यामध्ये काही स्वार्थ दडलेला नाही. मी सांगतो, ईश्वर तुम्हाला भरभरून देणार आहे. आणि ईश्वरच नाही, या माझ्या सगळ्या ज्या भगिनी आहेत त्यांना माहिती आहे की कोण आमच्यासाठी लढतंय, झगडतंय, कोण आम्हाला मदत करतंय, आणि तुम्ही त्यांना त्यांच्या हाकेला ओ दिलेला आहे. मला अतिशय आनंद वाटला की आपण महिलांची एक पतसंस्था चालवतायत, कारण की दोन महिला आल्या तर गप्पा करतात, पण इथून दोन महिला आल्या म्हणणार दाजी सुद्धा चांगला उपक्रम राबवला आहे, ते कर्ज देत आहेत संस्थेसाठी, तुम्ही एखादा व्यवसाय सुरू करा, बचत बचत मंडळांना बचत गटांना मदत करतायत, अशी चर्चा करा. ते करून तुम्हीच नाही, तुमच्या आसपासच्या महिलांना सांगा की संस्था आपली आहे आणि फक्त कर्ज नाही घ्यायचं, ठेवी पण ठेवायची असतात. मग कर्ज कुठून देणार तुम्हाला? चांगला व्याजदर पण दिला पाहिजे यांनी, डिव्हिडंड चांगला दिला पाहिजे. त्यामुळे आपण ज्या हक्काने कर्ज घेतो पतसंस्थेतून त्याच हक्काने आपण या संस्थेमध्ये ठेवी ठेवल्या पाहिजेत, कारण की त्या ठेवी म्हणजे हा एक विश्वास आहे त्या पतसंस्थेवरचा. तुम्ही कर्ज कितीही काढा, पण आपल्याकडे काही पाच दहा पंधरा वीस हजार काही हरकत नाही, या यांच्याकडे आणि विश्वासाने ती अमाऊंट सोपवा, जेणेकरून संस्था जे आता मी ऐकतोय मायनस मायनस, दाजी दोन वर्ष मायनस मायनस आहे, आणि मायनस मायनस काय होतंय प्लस. त्यामुळे ही जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे, इथं बसलेल्या सगळ्यांची आहे. झालं पहिलं वर्ष मायनस, दुसरं मायनस, आता आता आमचं तिसरं वर्ष आलंय मायनस मायनस. मग हे करणार कोण आहे? तर इथे बसले सर्व सभासदांचं काम आहे. संस्था अतिशय चांगली आहे, माणूस अतिशय प्रामाणिक आहे, प्रामाणिकपणे आपण त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. या संस्थेची अशीच भरभराट झाली पाहिजे. या संस्थेच्या भरभराटीत तुम्ही सगळे साक्षीदार असाल. आणि दाजी यावर थांबणार नाहीयेत, त्यांच्या डोक्यात फार उपक्रम आहेत. म्हणजे ज्यावेळी संस्थेचा फायदा होईल तर ते नक्कीच सभासदांचा फायदा करणार. आधी तुम्हाला शैक्षणिक मदत असेल, सभासदांना इतर काही मदत, मुलांना मदत असतील, म्हणजे परदेशी शिष्यवृत्तीसाठी असं बऱ्याच त्यांच्या डोक्यात बरेच आम्ही जेव्हा चर्चा करतो, खरंच या कार्यकर्त्याची फार तळमळ आहे. आणि मलाही आश्चर्य वाटतं की हे का करतात, तर हे म्हणतात नाही मोहिते साहेब, कसा आपला भारत देश एक नंबरला चाललाय, तोही एक नंबरला जाण्यासाठी हा दाजी सुतार जीवाचं रान करण्याची तयारी आहे, हे त्यांचं फार मोठेपण आहे. त्यामुळे आगामी काळात असंच त्यांच्या पाठीशी उभे राहा. आपण सगळे आहोत. इतरांना सांगा, पतसंस्थेबद्दल माहिती द्या. पत अशी एक वेळ द्याल की पतसंस्थेची एक मोठी वास्तू उभ्या करण्याची त्यांच्यावरती वेळ आली पाहिजे. एवढं जोमात काम करूया. हा देश खुणावतोय, संधी खुणावतोय. तुम्ही छोटंसं पाऊल टाका, ते पाऊल उद्याचं मोठं पाऊल असेल. आपल्याला उदंड वाव आहे, प्रचंड स्कोप आहे. स्वदेशी या विषयात काम करा. घरी सारी अगरबत्ती, मला चिंचणी वांगीमध्ये एक मी परवा त्या झडपीच्या परिषदेमध्ये गेलो होतो, चिंचणीमधली एक महिला अगरबत्ती विकत होती.
आणि अतिशय सुंदर अगरबत्ती होती, मी स्वतः खरेदी केली. म्हणजे छोटे छोटे उद्योग असतील ते तुम्ही करा. जे काही अर्थसहाय्य असेल तर तुम्ही दाजींकडे या, मागा. पण छोटे छोटे बिझनेस आहेत, छोटे छोटे उद्योगधंदे आहेत. अगरबत्तीचा उद्योग अतिशय चांगल्या पद्धतीने, पापडाचा उद्योग असेल, छोटा घरी चालू शकतो, मार्केटमध्ये त्याची प्रचंड मागणी आहे. अशा प्रकारच्या छोट्या उद्योगांचं कर्ज तुम्ही या संस्थेकडून हक्काने घ्या. बचत गट तर प्रश्नच नाही, तुम्ही एकत्र आलात म्हणजे तुमची सुरुवात झाली, पण नुसती सुरुवात करू नका, अतिशय उत्कृष्ट काम करा. बचत गटाची संख्या वाढवा, एकमेकीला सहाय्य करून जे आपल्या इप्सित साध्य करायचं आहे, आपल्या कुटुंबाला हातभार लावायचा आहे. जर आपले घरचे पुरुष मंडळी एक रुपये कमवत असतील, जर आपण पंचवीस पैसे जरी कमवले तर तो फार मोठा सव्वा रुपया होतो आणि सव्वा रुपयाचा सव्वा रु स पंचवीस पैशाचा कधी रुपया होईल आणि आपण आपल्या घरामध्ये इक्वल भागीदार होऊ. यस, हम भी कमाते, घर पे बताएंगे. त्यामुळे छोटा का होईना, म्हणजे जेव्हा रामाने सेतू बांधला, ती खारुताईच होती ना हो. तिनं त्या सेतू बांधण्यामुळे जायची, चिखलात लोळायची आणि त्या दगडामध्ये येऊन तो चिखल भरायची. आता पूल कुठला? भारत ते श्रीलंका. खारुताई केवढी एवढी. जर त्याची थट्टा केली असती त्यावेळी, अगं खारुताई, पूल फार मोठा आहे, तुझं एवढंच आहे शरीर, तू किती चिखल आणते, किती त्या भेगा भरते. तेव्हा खारुताईने उत्तर दिलं की ज्या ज्यावेळी या राम सेतूचा उल्लेख होईल त्या त्यावेळी या खारुताईची आठवण होईल, म्हणून मी हे काम करते. तसंच तुम्ही तुमच्या घरातील सर्व खारुताई आहात. किती मोठा हातभार लावला आपलं त्याच्यात जायचं नाही, पण मी हातभार लावते ही फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळे मी वेळ पण कमी आहे, पाऊस पण पडतोय, तुम्ही माझ्या शांत चित्ताने हे सगळं ऐकून गेलं घेतलं. पुन्हा मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. असंच एकत्र या, चांगलं काम करा, परमेश्वर तुमच्या पाठी आहे. जगातली कुठलीही ताकद तुम्हाला यशस्वी होण्यापासून रोखू शकत नाही. या संस्थेला शुभेच्छा देतो, आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आपली घोडदौड अशीच चालू राहू द्याल, कारण की कुछ किए बिना ही किसी की जय जयकार नहीं होती दाजी, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. धन्यवाद.
यानंतर वैभवी देवळे आभार मानतील.